एबी पी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ राजूर तालुका अकोला येथे कावेळ साथीने उग्र रूप धारण केलं असून आतापर्यंत दोन जणांचा मृत्यू झाला तर शेकडो रुग्ण गंभीर अवस्थेत आहेत दूषित पाणी पुरवठ्यामुळे साथ पसरल्याचा आरोप असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे ग्रामपंचायत आमदार डॉक्टर लहामटे यांच्या ताब्यात असूनही आरोग्य व अस्वच्छ पाणी आकडे गंभीर दुर्लक्ष झाल्याचा आरोप करत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने या अपयशाची जबाबदारी स्वीकारून आमदारांनी जनतेची माफी मागावी अशी मागणी केली आहे चार रस्ते व एक बस स्थानक विकास ठरत नाही ही साथ विकासाच्या ढोंगाचा बुरखा फाडणारी ठरली आहे असं म्हणत माकपने जलजीवन योजनेतील भ्रष्टाचारालाही लक्ष वेधलं माकपचे सदाशिव साबळे नामदेव भांगरे प्रकाश साबळे यांच्यासह इतर कार्यकर्त्यांनी निवेदनाद्वारे ही मागणी केली नमस्कार आणि सर्व कष्टकऱ्यांना क्रांतिकारी लाल सलाम तर राजूर मध्ये जे काही कावेळच्या संदर्भात साथ पसरलेली आहे जो काही एक विकासाचं मॉडेल म्हणून त्या ठिकाणी तर डॉक्टर आमदार असलेला माणूस रहिवाशी आहे त्या ठिकाणी आणि जनतेचे प्रचंड हाल आहे एक मोठी बाजारपेठ आहे त्या ठिकाणी आणि सगळे जे काही जनतेचे रोजच देवाणघेवाण असतं ते राजूरच्या बाजारपेठीशी असतं आणि मग आमदारांचं किती लक्ष आहे त्या ठिकाणी हा प्रश्न त्या ठिकाणी तर उपस्थित होतोय जर एक आमदार असलेला माणूस एक डॉक्टर असलेला माणूस आमदार होतो तर जनतेच्या आरोग्याच्या बाबतीत किती चांगल्या सुविधा असायला पाहिजे पण जर आता विचार केला तर सरकारी दवाखाने असो किंवा जे काही ग्रामीण रुग्णालय असो कुठल्याही सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध नाही आणि आज जर हे सांगता येत आम्ही हे केलं ते केलं विकासाच्या नावाने बॉम्बा मारले जातात प्रत्यक्ष प्रत्यक्ष मात्र काही झालेलं नाही आणि अत्यंत भयानक परिस्थिती राजूरमध्ये सध्या उद्भवलेली आहे या सगळ्या यांच्या गलथान कारभारामुळे दोन जणांना अक्षरशः जीव गमावा लागलेला आहे आणि म्हणून जर आपल्याला जबाबदारी पेलता येत नसेल तर आपण राजीनामा दिला पाहिजे आणि मोकळं झालं पाहिजे ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची स्पष्ट भूमिका आहे कारण ज्या आशेने ज्या अपेक्षेने आम्ही तुम्हाला निवडून दिलं होतं त्या अपेक्षा जर फोल ठरत असतील तर आमचंही ते एक मोठं दुर्दैव आहे आणि म्हणून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष ज्या ज्या ठिकाणी जनतेला गरज भासेल त्या त्या ठिकाणी ठामपणे उभी राहण्याची भूमिका कायम घेत आलेली आहे आणि भविष्यात पण ती भूमिका आम्ही घेत राहू महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम